सार्वजनिक भीमबुद्ध जयंती मंडळाच्या वतीने पूर्णा शहरातील डॉक्टर आंबेडकर चौक येथे जागा असावं भीमाचं पिलू जागा असावं फेम प्राध्यापक अविनाश नाईक यशोगाथा महासूर्यांची या भीमबुद्ध गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या प्रमुख उपस्थिती करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रकाशदादा कांबळे हे होते, तर स्वागताध्यक्ष म्हणून यादवराव भोरे यांची उपस्थिती होती. यावेळी सार्वजनिक भीमबुद्ध जयंती मंडळाचे अध्यक्ष उत्तमभैया खंदारे, कार्याध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे, कोषाध्यक्ष दादाराव पंडित, उपाध्यक्ष साहेबराव सोनले, प्रवीण कनकुटे, ॲडव्होकेट धमा जोंधळे, केशव जोंधळे, डॉक्टर संदीप जोंधळे, देवराव खंदारे, सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड, PG Ranveer, उत्तम कापुरे, शिवाजी वेडे, मुजू कुरेशी, बोधाचार्य त्र्यंबक कांबळे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुका श्रीकांत हिवाळे सर यांनी केले, तर सर्वांचे आभार जयंती मंडळाचे अध्यक्ष उत्तमभैया खंदारे यांनी मानले.
काम करणारे 4-5च लोक असतात. त्या 4-5 लोकांचं मी या ठिकाणी अभिनंदन करेल, कारण पद घेणं हे खूप सोपं असतं, पण त्या पदाला निभवणं हे खूप अवघड असतं. काम करणारे वेगळे असतात, दाखवणारे वेगळे असतात, तरी पण सगळ्याला सांभाळून घेऊन पूर्णा शहरामध्ये दरवर्षी आनंदाच्या वातावरणामध्ये, शांततेच्या वातावरणामध्ये आपली जयंती कशी निघेल यासाठी सर्वच या पूर्णा शहरातील बौद्ध उपासक उपासिकाच नव्हे तर सर्व जाती धर्माचे लोक हे प्रयत्न करत असतात की आमच्या शहराची जयंती ही महाराष्ट्रामध्ये एक आगळ्या वेगळ्या पद्धतीची निघली पाहिजे. यासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं श्रम देत असतात. आणि ह्याही वर्षी पूर्णा शहरातील सर्व नागरिकांचा मी आभार व्यक्त करेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी मिरवणूक होती ह्या मिरवणुकीमध्ये अनेक जाती धर्माच्या लोकांनी कोणी लस्सी वाटप केली, कोणी लड्डू वाटप केले, कोणी पाण्याचं वाटप केलं, कोणी लिंबू सरबतचं वाटप केलं. जागोजागी जयंती मंडळाच्या मध्ये कुठलाही व्यत्यय येऊ नये म्हणून प्रत्येक नागरिकांनी पूर्णा शहरातल्या कष्ट केले, परिश्रम घेतले. त्यांचं मी या ठिकाणी जयंती मंडळाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि आज पहिलं पुष्प, पहिला कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ प्राध्यापक अविनाशजी नाईक यांच्या ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून आज हा पहिला प्रयोग ह्या ठिकाणी साजरा होत आहे. आणि ह्याही कार्यक्रमाला आपण चांगल्या प्रकारे उपस्थित आहात त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि याच्यानंतर 21 तारखेला पण सांस्कृतिक कार्यक्रम बौद्धविहारासमोर आकाशराजा नागपूर यांचा ठेवलेला आहे. त्याही कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थिती लाभावी. तसेच 24 तारखेला प्रतिज्ञा गायकवाड लातूर यांच्याही भीमगीतांचा कार्यक्रम शांतीनगर या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याही कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थिती लाभावी अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि जयंतीला सर्वांनी तन मन धनाने सहकार्य केलं, मी सर्वांचं पुनश्च एकदा अभिनंदन व्यक्त करतो आणि सर्व कार्यक्रमाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद द्याल अशी सदिच्छा व्यक्त करतो. आणि एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
या देशातल्या प्रत्येक समूहाच्या नागरिकाला समान अधिकार मिळावा. या देशात ज्या चतुर्डवादी व्यवस्थेनं थैमान घातलं होतं, या देशामध्ये समानता ही बघायलाही कुठं मिळत नव्हती. एक विशिष्ट जातीचं समूहाचं वर्चस्व या देशामध्ये जे मनुवादी म्हणून म्हटलं जातं, त्या समूहानं इथल्या वंचित समूहाला दाबण्याचं काम केलं होतं. जो वंचित समूहाचा आपण उल्लेख करतो त्या वंचितातून वंचित आपण होतो. स्पृश्य आणि अस्पृश्य, अतिअस्पृश्य आपण होतो आणि आपली गणना ही एकदम खालच्या स्तराला होती. त्या खालच्या थराला असलेल्या या समूहाला उच्च पदापर्यंत नेण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं.
साहेब आंबेडकरांना पाहत असताना मी पाहतो की माझा बाबासाहेब किती शीलवान आहे, माझा बाबासाहेब किती उच्च शिक्षित आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाहतो, माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्ये मला कार्यकर्ता दिसतो, माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्ये एक बाप दिसतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्ये माझी आई दिसते. ती आई आणि बाप हे मला पुन्हा दिसावेत अशा प्रकारचं नम्र आवाहन मी आजच्या निमित्तानं करत आहे. बांधवांनो,
शान से ही जीने लगे जय भीम वाले, महलों में रहने लगे जय भीम वाले. भीम की मेहनत तो है रंग लाई, भीम की मेहनत तो है रंग लाई, भीम की मेहनत तो है रंग लाई. तेरा कुछ भी नहीं मेरे भाई, तेरा कुछ भी नहीं मेरे भाई, बाबा साहब की सारी कमाई. तेरा कुछ भी नहीं मेरे भाई, बाबा साहब की सारी कमाई.
तेरा कुछ भी नहीं है रे भाई, बाबा साहब की सारी कमाई. ओ शान से ही जीने लगे जय भीम वाले दादा, महलों में रहने लगे जय भीम वाले. भीम की मेहनत तो है रंग लाई, भीम की मेहनत तो है रंग लाई. एक खासदार, ये आमदार, ये नगरसेवक, ये सभापति, ये महापौर, तेरा कुछ भी नहीं मेरे भाई, तेरा कुछ भी नहीं मेरे भाई, बाबा साहब की सारी कमाई. तेरा कुछ भी नहीं मेरे भाई, बाबा साहब की सारी कमाई.
आजकल याद कुछ और रहता नहीं, एक बस आपके याद आने के बाद. याद आने से पहले चले आइए और फिर जाइए जान जाने के बाद. आजकल याद कुछ और रहता नहीं, एक बस आपके याद आने के बाद.
मला याच्यातलं एक कडवं आठवत आहे.
आपका नाम दिल से निकलता नहीं, आपका नाम दिल से निकलता नहीं, दिल लगी में कोई जोर चलता नहीं, दिल लगी में कोई जोर चलता नहीं, आपको भूल जाने की कोशिश भी की और तड़पा हूं मैं भूल जाने के बाद.